हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 27 डिसेंबर आणि आता आम्ही आवरून चाललेलो आहोत कृषी प्रदर्शन बघायला. तर इथं आष्टीमध्येच राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन आहे आणि 3-4 दिवस झालं ते सुरू आहे, म्हणजे 24 तारखेपासून सुरू झालं आहे आणि आज त्याचा लास्टचा दिवस आहे. पण आम्हाला या लग्नाच्या गोंधळामुळे जायलाच जमलं नाही. ज्या दिवशी ओपनिंग झालं त्या दिवशी साखरपुडा हळद होता, 25ला लग्न होतं आणि 26ला एका चुलत जाऊबाईंचं डोहाळे जेवण होतं संध्याकाळचं. त्यामुळं मग हे 2-3 दिवस तर काही जायला जमलंच नाही. त्यामुळे मग आज फ्री होता आणि लास्टचाच दिवस होता, तर म्हटलं मग चला आपण जाऊ म्हणून. तर आता आवरून तिकडंच निघालेलो आहोत. बऱ्यापैकी स्टॉल वगैरे I think कमी झाले असतील, कारण बरेच लांबून लांबून येतात कृषी प्रदर्शनासाठी. तर आता किती आहेत काय नाहीत तर आता ते आपल्याला तिथं गेल्यानंतरच कळेल. आणि मी आता हे दुसरं प्रदर्शन आहे असं मी बघते ते. एकदा मी कॉलेजला असताना आमच्या कॅम्पसमध्ये अरेंज केलं होतं 2017-18ला, म्हणजे त्याला आता बरंच 8-9 वर्ष झाली, तेव्हा अरेंज केलेलं होतं. आणि आता त्याच्यानंतरनं हे सेकंड बघते मी. ते असं कृषीचं नव्हतं, ते सगळं असं मिक्स होतं, पण हे स्पेशल कृषी साहित्यांसाठीचं आहे, सगळे कृषी अवजारे वगैरे वगैरे. मी त्याचे भरपूर व्हिडिओ वगैरे बघितलेत आत्तापर्यंत, जे जाऊन आले त्यांच्या स्टेटसला वगैरे. तर आता चला आपण पण जाऊ तिथे, काय काय गोष्टी आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतीलच. चला. आणि आता आवरून निघालो. राजला पण सगळा पॅक केला आहे पूर्ण स्वेटर वगैरे घालून, कारण तिथं सगळा ओपन स्पेस आहे.
आणि मेन म्हणजे या कृषी प्रदर्शनाचं सगळ्यात मेन आकर्षण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माझा आवाज तुम्हाला थोडा चेंज जाणवतोय, कारण लग्नाच्या या 2-3 दिवसाच्या धावपळीमध्ये पाणी चेंज झाले, खाण्यात थोडं ऑइली वगैरे आले, त्यामुळे थोडी सर्दी वगैरे झाली आहे.
आज लास्टचा दिवस आहे, पण तरी पण अजून भरपूर गर्दी आहे. जे आजूबाजूच्या गावचे लोक आहेत तर ते येत आहेत. आणि इथं वरती लोकेशनसाठी हा बॉल लावलेला आहे. आणि आता चला आपण आतमध्ये एंटर करू. एंट्रीच्या ठिकाणी हे असं लावलेलं आहे ओपनिंगसाठी. आमच्या जिल्ह्याच्या खासदार प्रीतमताई मुंडे, त्या भरपूर जण आलेले होते. भरपूर गर्दी होती आतमध्ये, भरपूर गर्दी होती. जे 2-3 दिवसामध्ये आले नव्हते तर ते आज सगळे त्या ठिकाणी आलेले होते. पण आतमध्ये बऱ्यापैकी जे स्टॉल होते तर ते गेले होते. आणि राजला आम्ही चल चल म्हणत होतो तर ते जे येणारे जाणारे जे छोटे छोटे मुलं होते तर तो त्यांनाच बघत होता. मग त्याच्या पप्पांनीच त्याला धरून पुढे आणला.
आणि मग इथं आतमध्ये हे राजचे मोठे बाबा म्हणजे माझे सगळ्यात मोठे चुलते आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांच्या कल्पनेतूनच हे जे कृषी प्रदर्शन आहे त्याचं आयोजन केलेलं होतं. मग ते तिथे होते, मग आम्ही त्यांच्यासोबत मस्त फोटोज वगैरे काढले आणि आतमध्ये गेलोत. आणि एंट्रन्समध्ये हे छान असं एक व्ह्यू दिला होता समोर, नंदीवर बसलेले शंकर असं एक दिलं होतं. समोर एक छोटंसं कारंजा वगैरे केलेलं होतं आणि येणारे जाणारे छान फोटोज वगैरे काढायचे. आणि ही एक मशीन होती, ती पाहिली आम्ही की ती जे मुरघास बनवताना जे मका वगैरे त्यामध्ये टाकतात तर त्याचे बारीक बारीक तुकडे करण्यासाठी ती मशीन होती. आणि त्याची मध्ये कुटी मशीन म्हणून पण होते, दोन्ही पण होत्या एकाच मशीनमध्ये होते. आणि इकडे बाजूला शेतीचे अवजारे होते, नांगर वगैरे त्यांनी पेरणी वगैरे करण्यासाठी, तर ते पण होते. तर बाकीचे बरेचसे स्टॉल रिकामे झालेले होते, यामध्ये भरून पण चालले होते काही काही स्टॉल संध्याकाळच्या वेळेला. इथं मोटर वगैरे जे काही आहेत तर त्या होत्या, पाणीच्या मोटर वगैरे. त्यानंतर इथं एक हर्बलचा प्रोडक्टचा स्टॉल होता की जे काही चेहऱ्यावरती क्रीम्स असतील, शॅम्पू असतील, त्याच्यानंतरनं काही पित्तासाठी वगैरे, तर ते स्टॉल होते. इथं भरपूर प्रोडक्ट्स होते त्यांचे, शॅम्पू होते, क्रीम होते. त्याच्यानंतरनं टाचांसाठी पण हिवाळ्यामध्ये टाचा फाटतात तर त्यासाठी पण होते, पित्तासाठी पण होते, भरपूर प्रोडक्ट्स होते ते. त्याच्यामध्ये कोणते कोणते कंटेंट वगैरे तर ते सगळं त्याच्यामध्ये सांगत होत्या त्या. तर हा एक स्टॉल होता आम्ही गेलतो तेव्हा. आणि त्यानंतरनं हे एक ॲपलचं आणि त्याचं झाडं होते 2-3, की त्याचं लागवड वगैरे कशी करायची काय, तर त्याची माहिती ते काका तिथं सांगत होते. आणि त्यानंतरनं हे इथं एक नट फिट करण्यासाठीचा एक पाना होता. तर एकाच ह्याने सगळ्या प्रकारचे नट बोल्ट जे आहेत तर ते फिट करता येत होते, 4-5 प्रकारचे वापरायची गरज नव्हती. तर तो एक स्टॉल होता तिथं. आणि नवीन काहीतरी वाटलं होतं म्हणून ते तिथं पाहत होते. तर एक जवळून तुम्हाला दाखवते तो कशा पद्धतीचा तो पाना आहे. तो सगळे म्हणजे घरगुती पण आपण वापरू शकतो, प्लंबरला वगैरे बोलवायची पण गरज नाही आहे. अरे असा तो एक नवीन मी पण पहिल्यांदाच पाहिला होता तो. त्यानंतर इकडे पुढे मशीन होतं, मसाजचं होतं, भरपूर मशीन होत्या त्या मसाजसाठीचा. इथे एक ते डेमो पण देत होते. त्यानंतर पाठीच्या स्पाईनसाठी होतं, डोक्याच्या मसाजसाठी होतं, भरपूर होतं. त्यानंतर पायाच्या मसाजसाठी वगैरे असे भरपूर मसाजचे तिथं ते इलेक्ट्रिकल्स मसाजर होते. त्यानंतर इथं हे या स्टॉलवरती सगळे असे जे काही धान्य आहेत तर ते असे एकत्र जवस वगैरे ते सगळे करून तर त्याचं काहीतरी होतं. त्यानंतर ही पोळ्यांची एक इलेक्ट्रिक मशीन होती, तर त्यांनी डेमो पण दिलेत बाजूला भरपूर पोळ्यांचे की कशा पद्धतीने करायचे ती पोळ्या वगैरे, तर ते एक आहे. त्यानंतर हे सोलारवरचं पण आहे, तिथे सोलारवर चालणाऱ्या मोटरी वगैरे, इन्व्हर्टरची बॅटरी वगैरे चार्ज करायचं ते पण होतं.
एकदम बारीक होणार बटाटा ठेवला साहेब, फक्त ठेव त्याच्यामध्ये. आता त्याला खिचडी टाकतो आपण. नाही, फक्त आतमध्ये ठेवायचं, कसं ठेवा फक्त आतमध्ये. आता ते कसं आपण याच्यात बटाटे वगैरे करतात, खिचडी टाकतात, जसा कांदे, बटाटे, टमाटे, बीट, गोबी, हरी मिरची, लाल सगळं फक्त त्याला प्रेस करतो. बघा याच्यात कांदा असतो साहेब, हे बघा कांदा पण साहेब, याच्यात तुम्ही कांदे वगैरे मिक्स करतात, असं कांदे बटाटे ठेवून द्यायचं, कच्ची करता आपण असं ठेवलं साहेब, फक्त ठेवून द्यायच्यामध्ये, असं ठेवलं फक्त त्याला प्रेस, जसा कांदे, बटाटे, टमाटे, बीट, गोबी, हरी मिरची, लाल मिरची, अद्रक, लसूण काही पण पेस्ट करा. हे बघून क्वालिटी छान आहे. गॅसाचं इंडियन घ्यायचं, भारताचं घ्यायचं आपल्या. 350. पाला.
बारीक सेव, बारीक सेव कैसा बनाएंगे, कैसा तैयार करेंगे, यहाँ से बारीक सेव का सांचे को आपने डाल देना और ये देखेंगे पीठ को आपने डाल करने का, कैसा भी बनाते खाते सांचे को डाल करके फक्त प्रेस करना, डायरेक्ट कढ़ाई मध्ये, तेल मध्ये, घी मध्ये ऐसा सेव बनाते, इस टाइप से सेव बनाएंगे, तैयार करेंगे मैडम। सर्व प्रकार का डिजाइने भेटते, एक मशीन ला पूरा 15 प्रकार का साचारी बनाने खाने को। ये बघा साचा चेंज करते, यहाँ से साचा रिटर्न आती है। घर पे पापड़ी, पापड़ी बनाना हो तो ऐसा देखिएगा पापड़ी कैसा बनाएंगे। पापड़ी वाली सांचे को आपने यहाँ से डाल देना और पीठ को यहाँ से आपने लाउड करने का, ये सीधा प्रेस करेंगे तो ऐसा आपका प्लेन पापड़ी आएगा और फिरा देते तो ऐसा आपका डिजाइन गाठिया बनते तैयार होते मैडम। चला छान आइटम है, फक्त 100 में, 100 रुपये में कंप्लीट सेट है ये। आइए
इझी जातंय का जड जातंय?
इजी जाता है, ऐसा पकड़ के करना,
मग जड नाही जात ना? इझी आहे बघ.
वो ताकत नहीं मैडम,
मी एकदा ट्राय करू?
सब जाओ बनते सगळे प्लेट आते हैं, एक मशीन ला पूरा 15 प्रकार का प्लेट आ रही है।
हे 15 प्लेट आहेत, 100 रुपयाला.
सेवा बनाओ, चकली बनाओ, गाठिया बनाओ, पापड़ी बनाओ, मुटका बनाओ, जिलेबी बनाओ, जैसा बनाते खाते वैसा डालने का।
क्वालिटी पण चांगली, जड जात नाही. अशी शेव बनवायला पण जड जात.
चला आ जाओ जी, क्या लाया मद्रास, ये बघून जा, घर पे चकली बनाते इस टाइप से चकली का सांचे को डालना।
घ्यायचा काय? ते बघ, हे सगळे एवढे प्रकार होते ते का 15 ह्याच्यामध्ये.
15 प्रकार का साचा भेटते, एक मशीन ला पूरा 15 प्रकार का डिजाइन आ रही।
त्यानंतर पुढच्या एका स्टॉलवरती ही नाचणीची बॉबी होती, फक्त नाचणीच होती त्यामध्ये. आणि या पुढच्या स्टॉलवरती चुलीवरती जसे आपण बटाटे, टोमॅटो, वांग, मक्याचं कणीस हे जसं भाजतो ना, तर तशी एक जाळी होती की त्या पद्धतीने आपण गॅसवर ते भाजू शकतो. तर त्यांनी तिथं डेमो पण दिलेत, पापड वगैरे भाजून पण दाखवलेले आहेत.
आणि ती गॅसवरती ती दिसती ती हां ही छोटीशी ती जाळी आहे, तर त्यावरती आपण चुलीसारखं जे काही आपल्याला भाजायचं आहे तर ते तिथं भाजून निघत होतं. तर ते हा एक स्टॉल होता तिथं. ते कुठल्याही गॅसला ॲडजस्ट होती आहे, फक्त गॅसचे जे बाजूचं जे तशाच पद्धतीने आहे ते पण. तर हा एक वेगळाच काहीतरी होता. हा पण एक भरपूर गोष्टी अशा नवीन होत्या बघण्यासारख्या.
शाळेचे लोक आले ना, आम्ही श्रीराम शाळेचे लोक बाई आली ना तो आम्ही.
मसाले आहेत का?
मसाले नाही, आयुर्वेदिक. बोला ना पाटील साहेब. आयुर्वेदिक वनस्पती असतात, पित्तावरती गॅस करता, काही कमराबद्दल, सांधेवातबद्दल.
हा नागरमोथा आहे का?
नागरमोथा आहे. देखो भाईजान.
50 रुपये, 50.
एक तास चार्जिंग का 8 दिवसाला एकदा, दररोज 5 मिनिटं वापरायचं. दाताला मुंग्या येत असेल, दाताला बोलपणा येत असेल, वात येत असेल, मुक्का मारला गेला असेल, गाठ आलेली असेल, सांधे वात आलेला असेल, पूर्ण केसापासून नखापर्यंत पूर्ण 72,000 नसा मोठ्या आपल्या शरीरामध्ये. डिजिटल बी मसाजर आहे, घेऊन जा, लागणारी वस्तू आहे.
तळायचं बघा, दुसरं काही टाकायचं नाही याच्यामध्ये. Ready, ready to mix. घेऊन जा एक, 100ला तरी एक आहे. चिकन 100ला एक दिले, 100ला एक. 2 मिनिटामध्ये रेडी होणारा मसाला आहे. त्याच्यात मीठ नाही, मिरची नाही, अद्रक नाही, लसूण नाही. फक्त मसाला लावायचं आणि तळायचं, लावायचं तळायचं, लावायचं तळायचं.
100ला एक. हा, तो पण भाव.
2 मिनिटामध्ये रेडी होणारा मसाला आहे. 2 मिनिटात रेडी. 2 मिनिटामध्ये रेडी होणारा मसाला
जे आपल्याला कोणती पण भाजीपाला आवडते ना, ते भाजीपाला घ्यायचं, टाकायचं. इकडे बघा ताई, थोडा मसाला टाकायचा त्याच्यामध्ये, थोडस पाणी टाकायचं. इकडे बघा, बस पाणी टाकलं का असं मिक्स करायचं का बघा, मिक्स झालं काय आहे बघा ताई, मिक्स झालं काय आहे बघा हो का, असं लाल मिक्स करायचं, तळायचं, बस रेडी टू मिक्स. 2 मिनिटामध्ये, घंट्याचं काम मिनिटामध्ये.
मसाले आले बघा इकडे, मसाले, कोबी मंचुरियन मसाले आले बघा, कोबी मंचुरियन मसाले.
तो पण भाव लावला बघा का ताई.
घरचा मीठ नाही, मिरचू नाही, अद्रक नाही, लसण नाही, काहीच नाही, ओनली वन मसाला.
दाखवतो बरोबर आहे. हे मशीन आमचंच आहे, स्टॉल आहे. एक नंबरवरून घेतलं ना तुम्ही? हा, तर आमचा स्टॉल आहे ते. मग तेच तुम्हाला सांगू, रिझल्ट नाही दाखवत असं.
हे गुळाचा पेढा आहे, गुळाचा पेढा आहे. गुळाचे पेढे, गुळाचे पेढे.
गुळाचे पेढे आहे का घरगुती गुळ आहे?
950 ग्रॅम भरला चालू झाला का? घेऊ आपण.
म्हणजे
दुसरा.
हे कुठं काय अजून दिसलेच नाही मला, कालपासून येईल तुम्हाला अजून दिसले. बोला ताई, लाकडी गाण्यात तेल आहे.
मॅडम नेमकं माझा काढते का स्टॉलचा काढते?
तुम्ही साईडला हो ना, मग तुमचा नाही निघणार.
मी हो का?
जे गरम होतात ना ते हे वाले असते तो. ते ऑटोमॅटिक वाले जे बटन दाबले चालू होतात ना, हे वाले गरम होतात ते ऑटोमॅटिक वाले.
त्यानंतर इकडच्या दुसऱ्या सेक्शनमध्ये सगळे खाऊचे स्टॉल लागलेले होते. इथं सगळे फ्रूट्स होते, मिक्स फ्रूट्सच्या प्लेट्स ठेवल्या होत्या, ज्यूस होते, पलीकडे तिकडं थालीपीठ आणि झुणका भाकरी होती, वांग्याचं भरीत आणि भाकरी होती, भेळ होती, चायनीजचे स्टॉल होते, भरपूर होते. त्यामध्ये आम्ही एक मिक्स फ्रूट्सचं एक प्लेट घेतली होती. राजला तर ते काही आवडलंच नाही, आम्ही दोघांनीच घेतली ती मिक्स फ्रूटची. आणि आणखी बाकीच्या स्टॉलवरती पण काय काय आहे चला बघू तिकडे पण. आणि इकडे हा मसाला पापड आहे नागपुरी स्टाईलचा. त्यानंतर पलीकडे भेळ वगैरे चायनीजचे स्टॉल आहेत आणि इथे डोश्याचा आहे. तर मग आम्ही मस्तपैकी डोसाच घेतला आणि राजनी पण डोसाच खाल्ला, प्लेन डोसा, त्याच्यामध्ये तिखट वगैरे काही नव्हतं, तर तो पण त्याने पोटभर खाल्ला आणि छान मस्त बनवत होते ते, कोल्हापूरचे होते ते.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हे बघ, हे बघ, इकडे, इकडे, इकडे. चल ना, हे फेकून दे.
खाली पाय दिलेले सगळे. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे या कृषी प्रदर्शनाचं जे आकर्षण ठरलं होतं तर तो हा रेडा, तो 2 कोटींचा रेडा आहे आणि त्याचं वजन 150 टन वजन आहे. तर आता तेच बघायला आम्ही आतमध्ये चाललो आहे. त्याला बघण्यासाठी पण तिकीट आहे, तर ते तिकीट वगैरे काढले आणि आतमध्ये चाललो आहे आता. तर चला आपण तो रेडा बघू.
भैया त्याला उठवून राव एकदा. होय शेठ भैया उठवा त्याला एकदा. हा काय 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 होय उठव ना.
शेवट शेवट उठवा ना राव आता तीच.
एकदा उठवा त्याला. होय, उठवा ना एकदा त्याला. जायचं आहे.
बसून काय?
त्याला उठव ना काय त्याला.
तू नको मारू त्याला, तू नको मारू त्याला.
हो,
शूटिंग स्पीकर क्लोज आहे.
मान किती डेंजर आहे ना त्याची.
15 किलो दूध लागतंय त्याला, 4 किलो पेंड, 2-3 किलो सफरचंद, 3 किलो आटा.
त्या 10 रुपये. कसं करतो, कसं करतो अंबा, कसं करतो? चला, ते खेळायचं नसतो तो.
घ्यायचं घरी घ्यायचं का आपल्याला?
तो खेळायचा नसतो तो. चल.
चला. कसं करतो राज आंबा?
कसं करतो आंबा?
कसं करतो?
चल,
मारतो का तो?
तू नको मारू त्याला. तू नाही, तू नको मारू त्याला. आलं बुक आंबा, आलं बुक. कसं करतो, कसं करतो आंबा?
खरंच खूप मोठा आहे ना?
लय मोठं.
हो ना, खरंच लय मोठा आहे. म्हणजे फोटोच व्हिडिओ तेवढा मोठा नाही दिसत, पण असं समोर लय मोठा दिसतोय. तुझ्या झोक्याजवळ बांधायचा का नेऊन?
काय नाव आहे त्याचं? गजेंद्र.
हिंद केसरी गजेंद्र, तिथं वाचलं नाही का तुम्ही?
किती भाई असे?
म्हणजे त्याला खायला प्यायलाच लोक,
चला, हे आता नाही घालणार ना मित्रा. चल स्नेहा.
म्हणजे लोकांसमोर त्याला खायला प्यायला नाही देत का? ओके. आणि तिथून बाहेर आल्यानंतर ना इकडं बाजूला लहान मुलांसाठी थोड्याशा खेळण्यांचे स्टॉल आहेत. एक जम्पिंग जॅक आहे, त्याच्यानंतर ना छोटासा एक पाळणा आहे. भरपूर सहल येत होत्या, वन डे ट्रिप, शाळा वगैरे, तर त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर मग इथे एक हे छोट्या गाड्यांचा एक आहे, तर राजला घेऊन गेलो होतो आम्ही त्याच्यामध्ये बसवायला.
इथं धडतात काय नाही होत. स्ट्रॉंग पाहिजे कापू नको.
ए राज, ए राणीकडे बघ. चला, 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 चला. आलं बघ का, आलं बघ, उधर ना.
<laughs>
आता पडत बघ का. ए राज, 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 धर, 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 धर. हळूहळू हळूहळू. गाडीची चावी कोणाला पाहिजे? कोणाला पाहिजे बाबा, कोणाला पाहिजे गाडी चावी करायला?
तो आता उतरतच नसतो. राज, चला आपल्याला घरी जायचं आता.
चला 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 चल चल ना. चल, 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 बर नाही ते बर नाही.
इथं इथं का?
आता पुढे बघ का. चला चला चल ना, चल ना, चल चल. बर नाही, बर नाही.
आणि तिकडनं जाऊन आलो आत्ताच. तर नाश्ता वगैरे खाल्लं, जेवण तिथंच थोडंफार खाल्लं होतं, त्यामुळं घरी आल्यावर काही जेवण वगैरे नाही केलं. आणि खूप गोष्टी बघण्यासारख्या होत्या. आणि म्हणजे आता असं खूप असं वाईट वाटतंय की एवढ्या चांगल्या गोष्टी इथं जवळ येऊन नाही बघायला जायला मिळाल्या. भरपूर स्टॉल तुम्ही पाहिलं की गेलेले पण होते त्यामधले, आणि जेवढे होते बघण्यासारखे तर तेवढे पाहिले, तुम्हाला पण दाखवले मी त्यामध्ये. बाकीचे तर नाही बघायला मिळाले आणखी काही. तर ठीक आहे. तर हा पण व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ पण मी इथंच एंड करते. तर हा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.